आली diwali हा, आली diwali मंगल काळी, आनंद झाला घरोघरी. आली diwali मंगल काळी, आनंद झाला घरोघरी.
क्या बात आहे. नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आत्ताचा आवाज आणि वाद्य ऐकलंय ते आपली yogita tambe. खरं तर तिच्याबद्दल काय बोलावं, म्हणजे असं म्हणतात ना की तिला दिसत जरी नसलं तरी तिच्या मनातून ती अनेक वाद्य वाजून ते दिसण्याचा एक प्रयत्न करत असते आणि आज अनेक वाद्य आपल्याला ती वाजून दाखवणार आहे. योगिता, तुझं खूप स्वागत आणि कशी आहेस?
सर्वांना प्र-, सर्वप्रथम नमस्कार आणि मी एकदम मस्त भन्नाट.
खरं तर सुरुवातच इतकी छान झाली आहे. सो कसं काय हे सगळं जुळून आलेलं आहे? म्हणजे आपण म्हणतो ना की लहानपणापासून एक आपल्याला आवड असते. सो ही वाजव वाजवण्याची आवड ही लहानपणापासूनच होती किंवा हे वाद्य तुझ्यासाठी आता तुझे जवळचे मित्र झालेले आहेत? सो एकंदरीत त्याबद्दल सांगायला काय आवडेल?
नाही, मला अगदी कळायला लागल्यापासून मी असं असं काही ना काहीतरी वाजवतच राहिलेली आहे. त्यामुळे नेमकी मला आवड कधीपासून आहे हे सांगणं खूप कठीण आहे. आणि मग एक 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 करत तबल्याची सुरुवात झाली आणि आत्ता घडीला मी जवळपास शंभर एक वाद्य वाजवते साधारण. तर बस, वाद्य हे माझे मित्र आहेत, संगीताशी माझं लग्न झालेलं आहे आणि हीच माझी मुलं पण आहेत.
हो, क्या बात आहे, क्या बात आहे.
त्यामुळे एकंदरीत ते रिलेशनच थोडं वेगळं आहे.
पण ही शंभर वाद्य वाजवणं हे तुला किती चॅलेंजिंग नाही वाटत? कारण का प्रत्येक वाद्याचा एक वेगळा आवाज आहे, त्याचा एक वेगळा अभ्यास असतो. म्हणजे आता तुझे आम्हाला वाद्य वाजून दाखवलंस, आता पुढे तू पंटीही वाजून दाखवणार आहे, दगडही वाजून दाखवणार आहे. सो हे सगळं कसं लक्षात ठेवते आणि त्याचा एक ताल सूर कसा सगळं जुळून येतंय?
अ, कसं होतं की अ, जेव्हा आपण एखादी गोष्ट वाजवतो ना, तेव्हा आपल्याला मुळामध्ये एक अ, खूप लहानपणापासून रेडिओ ऐकायची सवय होती. त्यामुळे कदाचित तो जो साऊंडचं जे नॉलेज असतं ना, ते डेव्हलप आपोआप होत गेलं. आणि आता कसं होतं की अ, जे एखादी कोणती पण गोष्ट मी समजा वाजवली, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी हे अगदी हे टेबल जरी असं वाजवलं तरी त्याच्यातला साऊंड कुठे क्रिएट होऊ शकतो किंवा तो कुठे यूज होऊ शकतो हे अ, अ, मला सहज समजू शकतो.
हा,
आणि ह्याच्यातून मी आत्तापर्यंत वीस नाटकांना बॅकग्राऊंड स्कोरिंग पण केलेलं आहे आणि ते सगळं लाईव्ह आहे.
वा
मी एकही रेकॉर्डेड नाटक वाजवलेलं नाही आहे.
वा,
जी आत्तापर्यंत जी वीस नाटकं वाजवली सगळी लाईव्ह होती. आणि प्रत्येक वेळेला जेवढे डायरेक्टर्स, जेवढ्या जेवढ्या डायरेक्टर्सच्या अंदर मी काम केलं ना, त्यांनी मला स्टेजच्या एका बाजूला जागा दिलेली आहे.
हा,
ह्याची दोन कारणं. एकतर मला त्या नटांच्या फुटवर्कवरून समजतं की मला काय करायचं आहे, आणि नंबर दोन की प्रेक्षकांमध्ये मी हायलाईट होते की सायटेड लोकं काम करत असतात नाटकामध्ये आणि एक अजिबात न बघू शकणारी मुलगी अचूक बॅकग्राऊंड स्कोअर करू शकते.
काय करायचं?
हे एक वेगळं उदाहरण प्रेक्षकांसमोर राहतं.
आतापर्यंत कोणती कोणती अशी नाटकं आहेत की ज्यांना तू आवाज दिलेला आहेस, तू हे वाद्य वाजवलेले आहेस?
मी जास्त करून नाट्यशाला चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई या नाटका यांच्या नाटकांना मी जास्त करून मी संगीत आत्तापर्यंत दिलेलं आहे.
ओके.
म्हणजे त्यांचीच जवळजवळ मी नाही म्हणायला गेली तरी दहा बारा नाटकं तर आहेतच आहेत.
वा.
सर्वात पहिल्यांदा मी बॅकग्राऊंड केलं होतं शंखाचं, म्हणजे बोलका शंख, इयत्ता दुसरीत असताना.
शंख. ओके.
म्हणजे नाट्यशाला चॅरिटेबल ट्रस्टच्याच विशेष शाळांमधून स्पर्धा होत असतात राज्यस्तरीय, आणि त्याच्यामध्ये तो बोलका शंख आशीर्वाद देत असतो.
हा हा
मग त्याच्यामध्ये आता माझा दुसरीतला आवाज केवढूसा असणार आहे, पण तरी पण त्याच्यातून ही गे बैलजोडी एवढा मंत्रसप्तकातनं आवाज काढणं त्यावेळेला खूप चॅलेंज होतं.
बरोबर.
पण तिथून तो जो प्रवास सुरू झाला तो आज तागायत चालू आहे. म्हणजे मी केवळ व्हॉइस ओव्हर करीन असं नाही, तर हातातलं असतील काही सुद्धा, म्हणजे आता सावंतवाडीची खेळणी मी उंदरांचं कुरतडणा जाळं कुरतडण्यासाठी वापरलेली आहे, तर <laughs> काही होऊ शकतं.
वा. <laughs> म्हणजे खेळण्यांपासून पण तो आता आवाज तयार करायला लागली आहे.
हा,
सो आपण बघ ना, जेव्हा बाळ लहान असतं तेव्हा आईला मध्ये ते लुडबुड करत असतं, आई एखादं भांडं देते आणि हे वाजव बाबा एकदाच. सो असं तुझं काय झालं होतं लहानपणी की आईला कळलं की आता योगिताला वाजवण्याची आवड आहे, तो हे घे किंवा शांत बस आणि हे वाजवत राहता, असं काय झालं होतं तुझ्याबद्दल?
नाही, लहानपणी काय व्हायचं, मी आईकडे ऍक्च्युली राहिलेच नाही.
हा
माझी आई गावाला होती आणि मी इथे मुंबईत राहिले आजीकडे.
हा बरोबर.
तर मला आहे ना एक असं पोचे आलेलं बारकी ताटली होती, म्हणजे ती एकोणीसशे साठ पासून वापरात असलेली ती ताटली होती आणि त्याचे आता म्हणजे वापरून वापरून त्याला पोचेच आलेले होते, म्हणजे आता शेवटी गळायची बाकी राहिलेली होती एवढी.
हा ओके हा ओके बापरे.
तर ती लहानपणी म्हणजे नव्वद सालची मी गोष्ट सांगते तुम्हाला, तर तीस वर्ष जुनी ताटली केवढी कशी असू शकेल तुम्ही विचार करू शकता.
बरोबर.
पण तीच मला जेवायला हवी असायची. का? कारण ती हलते, हलली की ती आवाज येतो आणि डाळ भाताच्या प्रत्येक घासागणिक त्याचा आवाज बदलतो.
वा.
मग जेवायचं खडखड खडखड, जेवायचं खडखड खडखड खडखड.
खडखड खडखड खडखड.
आजी म्हणाय म्हणायची सगळे जेवून उठले, मी जर तू आता अशीच जेवत राहिली ना लाईट बंद करी ना, अशी ती मला ओरडायची. पण माझा काही ते थांबलं नाही.
थांबलं नाही.
आणि शेवटी आजी आजोबांनी बाबांना सांगितलं की ही सतत वाजवते, म्हणजे अगदी टीव्हीची काचही सोडत नाही. नाही फोडली नव्हती आयुष्यात, एकही टीव्ही फुटला नाही ही गोष्ट वेगळी आहे, पण टीव्हीची काच सोडत नाही, खिडकीच्या काचा सोडत नाही, ताटं सोडत नाही, वाट्या सोडत नाही, सगळं वाजवत सुटते.
बापरे, ते नशीब.
हिला बहुतेक तालाचं ज्ञान.
वा, क्या बात आहे.
तर तबला तुम्ही तिला घेऊन घ्या. तर मग तो तसा बाबांनी पहिला तबला मला एकोणीसशे ब्याण्णव साली वयाच्या सहाव्या सातव्या वर्षी मला घेऊन दिलेला आणि तिथपासून तो हा प्रवास आत्तापर्यंत एक तेहतीस वर्षांचा प्रवास आहे.
सुरू झालं. क्या बात आहे, इतकी सारी वाद्य वाजवते. सो मला वाटतं अजून एक वाद्य आपण प्रेक्षकांना वाजवून दाखवूयात, म्हणजे ह्या इंटरव्ह्यूला अजून मज्जा येईल. सो आता
आपण करवंटी वाजवूया, कारण करवंटी हे बऱ्यापैकी घोडागाडीसाठी कॉमन वाद्य वापरलं जातं. पण घोडागाडीच्या व्यतिरिक्त पण मी याच्यावरती काही पॅटर्न तयार केलेले आहेत.
वा,
तर आधी आपण घोडागाडी अर्थात रिलेट होण्यासाठी वाजवूया.
आता ह्याच्यावरती जे तवीळ नावाचं एक साऊथ इंडियन वाद्य आहे, बऱ्याचदा ते केरळमध्ये कथकली जो लोकप्रकार आहे, लोकनृत्य, त्याच्यामध्ये ते तवीळ बऱ्याचदा वापरलं जातं.
ओके.
थावील म्हणतात किंवा तवील म्हणतात.
हम्म. ओके.
तर त्याची पॅटर्न बघा.
क्या बात है यार. <laughs> कसं म्हणजे जमते तुला नारळाची करवंटी, आणि म्हणजे कधी विचारही करू शकत नाही, कारण का नारळ नारळ पण किसलं की करवंटी गेली कचऱ्याच्या डब्यात.
नक्कीच.
पण ह्याचा उप हा किंवा जाळली जाते, पण ह्याचा असा उपयोग होऊ शकतो हे मी खरंच पहिल्यांदा.
किंवा मग ती जाळली जाते.
आणि खरं तर आता खूप इंटरेस्टिंग मजा येणार आहे. दगड म्हटलं ना की त्या दगडांवर तर आपण बसतो तरी, किंवा त्या एखाद्या लहान मुलाला म्हणजे मुलासाठी ती मारामारी करण्यासाठी दगडाचा वापर किंवा एखादं फळ तोडण्यात.
मुलंच का, मोठे काय कमी दगड मारतात.
हो. <laughs> सो दगडाचं देखील वाद्य होऊ शकते हे खरं तर योगिताकडून आता बघायचं आपल्याला, कारण का तिने जेव्हा तिच्या बॅग मधून काढलं ना, मी दोन मिनिटं विचार दगडापासून मी काय करणार आहे, आणि आता हे दगड बघूया काय करते ती दगडांपासून.
आता बेसिकली असं आहे की यावर्षी मला या दगडाच्या निमित्ताने आवाहन करायचं आहे की आपण बऱ्याचदा असं करतो की दगडांनी टिकल्या फोडायचं, पूर्वी लहानपणी आपण खूप खेळ खेळलेलो, पण आता असं झालंय ना की इतकं वायू प्रदूषण होत आहे तर टिकल्याच नाही, कोणताच फटाका खरं तर वाजवू नये असं मला वाटतं.
ओके. येस. खेळ खेळ.
तर आपण फटाके वाजवण्यापेक्षा दगड वाजवूया.
वा. <laughs>
तर आता बघा, आता ह्याच्यावरती मी गरबा पण केलेला आहे.
अरे बापरे, बघूया चला गरब्याचा पण आनंद घेऊया.
हा चला गरबा घेऊया आपण. हालो रे हालो.
हो. क्या बात है.
हा,
क्या बात है. खरं तर योगिता म्हणजे खूप कमाल आहे ग. पण आतापर्यंत इतके वाद्य वापरले, तू परदेशातही गेलेली आहे, सो तिथे गेल्यावर काय वाटतं की एक मराठी मुलगी जेव्हा जाते परदेशामध्ये अनेक वाद्य वाजवते, काय वाटतं तेव्हा एक मुलगी म्हणून?
मला काय वाटतं की मुलगी मुलगा किंवा मराठी असण्या नसण्याने फरकच पडत नाही. तुमचं टॅलेंट हे पहिलं बोलतं बेसिकली, मला तरी असं वाटतं. कारण काय होतं की भाषा संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. कले कलेच्या आड भाषा कधी येत नाही आणि भाषेच्या आड कला कधी येत नाही. तर एक मराठी मुलगी म्हणून जर तुमचं इंग्लिश छान आहे तर तुम्ही मराठी असा, गुजराती असा, पंजाबी असा, हिंदी असा, त्याचा काही फरक पडत नाही. पण मला तरी असं वाटतं की परदेशातही मराठीचा प्रसार झाला पाहिजे, कारण मराठी असे आमुची मायबोली आणि आज जगातल्या चौथ्या क्रमांकाची जास्तीत जास्त बोलली जाणारी भाषा आहे.
बरोबर. भाषा.
तर आपण इंग्लिशचा बाऊ करण्यापेक्षा मला तरी वाटतं हिंदी मराठी बोलावं बिनधास्त, काय फरक पडतो? कारण इतकी मराठी मंडळं आहेत, सगळ्यात जगभर पसरलेली आहेत, प्रत्येक देशात एक तरी किमान मराठी मंडळ आहेच आणि तिथून आपल्याला बऱ्याच अंशी कार्यक्रम मिळतही असतात.
क्या बात.
तर <clears throat> मला तरी वाटतं की त्याचा काही अडसर येऊ नये, आपली कला बोलली पाहिजे नंतर.
आणि तुझी ही कला तू अजून कोणत्या मुलांना शिकवतेस, कसं काय असतं म्हणजे की तू कोणाला शिकवतेस कला किंवा फक्त तू शोज वगैरेच करते, कसं आहे म्हणजे?
मी शो करते जास्त करून, पण मी शिकवू शकते.
ओके.
आता मी दोन शाळांमध्ये शिकवते, डोळस शाळाच आहेत त्या, अस्मिता विद्यालय जोगेश्वरी आणि श्री गोविंद बालमंदिर अंधेरी.
ओके.
आणि तिथल्या मुलांना मी हे हातात नाही देत, नाहीतर ते माझं
ओके, हा. <laughs>
असो इतिहास जमा करून टाकतील.
इथेच जावं.
तर <laughs> तर मी ते हातात देत नाही, पण मी त्यांना आयडिया देत असते की हे तुम्ही करू शकता, की ह्या पद्धतीने तुम्ही वाजवू शकता.
ओके.
कारण मग कोणी मला डबेच वाजवून आणून दाखवले, कोणी मग एकदा तर मी असं केलं होतं की मुलं जॉमेट्रीच्या पिरियडवरून सरळ माझ्या इथे आले होते आणि त्यांच्या हातात कंपास पेट्या होत्या, जॉमेट्री बॉक्स जे असतात ते, तर पत्र्याचे होते आणि स्केल होत्या त्याच्यामध्ये पट्ट्या.
हा. हा. हा, कंपास, जॉ हा, जॉमेट्री बॉक्स. हा.
तर एकाच्या कंपासमध्ये एक स्केल होती, तिला जसे फणीला दाते असतात ना कंगव्याला, तशी दातेवाली स्केल होती.
हा, तशी होती.
तर मी त्याच्यावरती असा ट्रर असा एक आवाज काढून दाखवला, ती मुलं अशी बघायला लागली काय वाजतंय,
अरे बापरे. <chuckles> तो जॉमेट्री बॉक्स.
जॉमेट्री बॉक्स बॉक्सवर तो आवाज काढलेला होता.
हा हा. आणि
आणि मग नंतर मी त्यांना असं उलटं करून दाखवलं की मी काय केलं. आणि मग ते दाते असलेली क जी स्केल होती ती त्यांना दाखवली की हे बघा, हे आहे ना, हे ह्याच्यावरती असं घातलं की मग कोणाकडे दात असलेली स्केल होती, त्यांनी ते तसं घासून बघितलं तर ट्रर असा आवाज आला, त्यांना मजा वाटायला लागली.
म्हणजे हा. <chuckles> मग तिथे एक वाद्य तयार झाले ते.
ते एक वाद्य तयार झालं. आणि मग त्यांनी त्याच्यावरती बेंजो, पुणेरी ढोल, नाशिक ढोल, काय वाटेल ते तयार केलं. शेवटी ती बाजूच्या इकडनं टीचर आल्या आणि त्यांनी मुलांना दम द्यायला सुरुवात केली, तुम्हाला हे नाही वाटत, लाजा नाही वाटत, काय करताय तुम्ही, असं तसं.
हा.
म्हटलं अहो मीच सांगितलं. तर म्हणे तू यांना डोक्यावर बसवू नको, ती मुलं मग जास्त आगाऊ होतील.
<laughs>
म्हटलं ठीक आहे ना, वाद्य वाजवण्यापुरती आगाऊ झाली तरी हरकत नाही, एरवी मी त्यांना कंट्रोलमध्ये ठेवायला आहेच.
क्या बात है, क्या बात.
आणि खरं तर योगिता, असं म्हणतात ना की आपल्याला कोणतरी सपोर्ट करणार हवं असतं आपल्या मागे, म्हणजे आपण करतोय त्या गोष्टीला सपोर्ट करणं, आपल्याला पुढे नेणं. आज आई वडिलांना काय वाटतंय की तू आज हे सगळं करतेस, काय वाटतं आई वडिलांना?
खरं सांगायचं ना तर आजी आजोबांपासून सुरू झाला प्रवास. आजी आजोबा नाही आहेत, माझे बाबाही नाही आहेत. मला ज्या ज्या वेळेला असं मोठं काहीतरी अचिव्हमेंट माझे होते, सर्वात पहिले मला हे तिघं आठवतं की ज्यांनी मला सगळ्यात जास्त सपोर्ट दिला. आज आईचं पण वय आहे, पण ती सुद्धा अशीच सपोर्ट देत असते की हां बाबा कर. तिची खरं तर अपेक्षा होती की मी I A S व्हावं, कारण माझी तेवढी बुद्धिमत्ता आहे.
ओ <laughs> आहे.
इवन मला आमच्या अंधविश्वामध्ये Google Gemini two point O म्हणतात.
ओ.
मग मी त्यांना म्हणते, अरे जे मी नाही आहे ते तुम्ही का बोलताय मला?
<laughs> का बोलताय ना?
तर नाही नाही आहे आहे जे मी नाही, हा बरोबर, जे मी नाही, जे मी नाही आहे, हो जे मी नाही आहे, असं असं ते मला उलटं चिडवतात.
जेमिनाय नाहीये, हो जेमिनाय आहे.
तर ती एक होती तिची इच्छा, एक स्वप्न होतं, पण ते माझ्याकडून अपूर्ण राहिलं. आणि तरी पण ती याच्यात तू जे काही करशील त्याच्यामध्ये तू मुख्य असली पाहिजेस, त्याच्यामध्ये तू मेन असली पाहिजेस, तू फर्स्ट असली पाहिजेस, हेच तिचं म्हणणं आहे. तर ते होण्याचा प्रयत्न नक्की राहतो, कितपत सक्सेस मिळतो, काय होतं हे प्रेक्षक आणि कलाकारांच्या मधला जो जो संवाद असतो त्याच्यावरच ठरत असतं.
क्या बात आहे. आणि खरं तर सपोर्ट हा इतकाच महत्वाचा असतो, तेव्हा माणूस कुठेतरी पुढे जात असतो.
हो.
आणि आता एक जसं वाद्य आहे ना, म्हणजे दिवाळ्यामध्ये आपण पणत्यांच्या खूप शोधात असतो, मला अशी पणती हवी आहे, तशी पणती हवी आहे. पण आता ही खरी पणती योगिता त्याचं काय करणार आहे तुम्हीच बघा, कारण का ती आता कशातही वाद्य वाजवू शकते हे आता तुम्हाला समजलं आहे इथपर्यंत. सो पणती ही वाद्य कसं होऊ शकते, कधी तुला कळालं आणि कशाची सुरुवात केली आहेस तू म्हणजे?
पणतीचं काय झालं होतं, एकदा असंच काहीतरी आपलं म्हणजे मी कंगवा घेऊन, म्हणजे आईचा एक कंगवा ढापला होता, जाड दात्यांचा होता, त्याच्यात काही वाजत नव्हतं.
<laughs> ओके. हा.
म्हणजे एकदा तर असं झालं की मी त्याच्यावरती रातकिड्याचा आवाज काढायला गेले, तर आई म्हणाली रातकिडा नाही रेडा बरा त्याच्यापेक्षा, काय घाणेरडा आवाज काढतोय.
बापरे. <laughs>
तर असं ॲक्च्युली मी आणि आई खूप कॉमेडी करत असतो.
कॉमेडी. हा हा.
आणि कधी म्हणजे आई तर माझ्यापेक्षा डबल करते की तिचं, आणि तिचं इतकं जाता जाता असतं ना की मला हसता हसता पुरे वाट होते.
ऐ ग. <chuckles> हो.
मी काहीच नाही, मी त्या मानाने फारच ओढून ताणून करते असं मला कधी कधी वाटतं.
<laughs>
तर तो जाड दातांचा म्हणजे ठेवते चल मला हवाय तो.
हा. हा.
तो म्हटलं तुला कशाला जाड दातांचा हवाय, माझे केस जात आहे दे इकडे, असं करून तिने घेतला.
बरोबर. अच्छा, हा.
आणि मग नंतर एक बारीक दातांचा मिळाला, पण त्यानेही काही जमेना.
हा.
शेवटी मग ती जी गो गोळा होता, त्या गोळ्यावरून मी तो आवाज काढला रातकिड्यांचा.
हा. ओके.
आणि मग नंतर हळूहळू ते करत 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 त्याच्या पणत्या सापडल्या. म्हटलं ह्या पणत्या एवढ्या ढीगभर कशाला ठेवल्या आहेत?
बरोबर.
तर म्हणे हव्या आहेत. हव्या आहेत मला दे, मी बघते कुठली वाजते.
वाजते.
म्हणे आता तेवढंच बाकी ठेवलं. <laughs> तर मग मी खूप डिझाईनच्या ह्याच्या त्याच्या बघितल्या, पण त्याने काय आवाज येत नाही.
<laughs> हा.
तर पणत्या तू जसं म्हणालीस की आपल्याला निवडाव्या लागतात, कशा हव्यात किंवा निवडाव्या लागतात पेक्षा पण मुळामध्ये पणत्या निवडण्यामागचे दोन हेतू असतात.
येस. कसं हा.
एक तर तेल गळू नये, व्यवस्थित त्याची वात राहावी आणि ती व्यवस्थित तेवत राहावी, आणि दुसरं तुमची छान डिझाईन असेल तर अजून दिसायला छान दिसते.
बरोबर. वा.
पण माझ्या पणती शोधण्याचा मुद्दा हा असतो की ती पातळ असावी, जेणेकरून तिचा तिची नाद मधुरता आहे ती चांगली राहील. डिझाईनवाली पणती कधीच साऊंड चांगला काढत नाही.
ओके.
त्यामुळे हे बघा, आता ही जी आहे ना, ही सगळ्यात पातळ हात हात पातळ आहे आणि एकदम गुळगुळीत आहे, काहीच नाही आहे त्याच्यात.
हा. हो. एकदम प्लेन आहे, गुळगुळीत आहे. येस.
आणि हीच पणती जास्त चांगला नाद निर्माण होऊ शकतो या पणतीत. इव्हन मी ह्याच्यातून खुळखुळा काढला होता एका ठिकाणी. तेव्हा आता असं हे केलं ना व्हायब्रेट की ह्याचा खुळखुळा होतो है ना, जत्रेला वाजायचा बघा.
जत्रेला वाजवतात ते.
हे इतकं सॉफ्टली करायला लागतं ना, एकतर ते इकडे हा, आणि इथे पकडलं की याचा साऊंड गेला, हा इकडे पकडायला लागतं, हा खुळखुळ्याचा आवाज.
एक तर ती पातळ पणती आहे. हा. बरोबर.
त्यांनी मग नंतर मग सुरुवातीला याच्यात ते याचं कारण पण असं झालं की आम्ही त्यावेळेला नॅशनल अँथम सुमित आणि आम्ही सगळ्यांनी केलं होतं आणि वाद्य होते त्याच्यात, तर दगड वाजवायचे होते पण दगड हवे तसे मिळत नव्हते.
ओके. बरोबर.
मग मोठ्याच्या मोठ्या ज्या पणत्या असतात ना त्या ऐन वेळेला वाजवल्या आणि मग लक्षात आलं की अरे पणत्या वाजवू शकतात.
त्यांनी
आणि मग मी अशी ती शोधून काढली आणि त्यानं पहिला मी प्रयोग केला ते महाराष्ट्राचे त्यावेळचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारीजी, त्यांच्यासमोर मी पहिला प्रयोग केला आणि आजपर्यंत या पणतीने जवळजवळ पन्नासहून अधिक प्रयोग मला साथ दिलेली आहे.
वा, क्या बात आहे.
प्रत्येक वेळेला मी जेव्हा हिला काढते आणि जेव्हा मी समाधानाने बघते ना तर वाव, कारण ही सांभाळणं खूप कठीण आहे.
काढते. हा. वा. <laughs> आणि ती अजून तशीच तशीच आहे.
हो, कारण हे जरा जरी उडालं नाही तर हे उडालं तर ते तसं ते उडतंच आणि आणि मग ती बदलावी पण लागते, असं आहे.
तशीच तशीच. उडालं. हा, उडालं इथे थोडस. हा. आणि योगिता, आतापर्यंत इतके वाद्य झालेत, पण असं एखादं असं कोणतं वाद्य आहे की नाही आता हे जरा मला बघायला लागेल, हे जरा वाचून बघूया, हे नव्याने काहीतरी आता करायचं असा काय अजून विचार आहे? म्हणजे आता इतके सारे वाद्य वाजवल्यानंतर देखील.
बाई, हा प्रवास आहे ना कधीच थांबणार नाही.
हा. क्या बात,
काहीतरी दिसतं आणि मग ते लक्षात येतं की चला आपण हे बघूया.
क्या बात आहे.
काही दिसतं आणि लक्षात येतं की हे बघूया. आता एक प्रयोग मी असा केला होता की माझ्याकडे मेटलचं थर्मासची बाटली होती, पण ती काय वाजेना.
हा. हा.
आणि मी एका ठिकाणी कार्यक्रम बसवायला गेले होते आणि तिथे राजा रे राजा रे रा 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 हे गाणं आहे ना ते पावनखिंडमधलं, तर ते करताना ना टुटुकु टुटुक टुटुकु टुटुक टुटुकु टुटुक टुटुकु टुटुक टुटुक हा एक सुरुवात सुरुवात सुरू होतो, एक साऊंड आहे.
हा, माहिती आहे राज.
पण ते वाद्य आमच्याकडे नाही आहे. मी ते वाद्य मेटलच्या बाटलीवरती
वाजवलंस.
हां, म्हणजे थोडं अर्धी बाटली फक्त पाणी भरायचं आणि मग ते सुरू केलं.
अर्धी बाटली हा भरायचं. ओके.
आणि मग ते एका मुलीच्या हात मुलीने बघायला सुरुवात, हां, एका मुलीच्या हातात दिलं, म्हटलं तू अशीच त्याची टेक्निक वापरून असंच वाजव.
क्या
आणि मग ते एक एक करून सगळं वाजवायला लागलं. म्हटलं आता बस.
क्या बात आहे.
मग एकदा असं केलं की ऑडियन्समधून एक बाटली ऑन the spot मागवली. मध्य प्रदेशात हा प्रकार केला होता.
अरे बापरे. हा,
ऑडियन्समधून बाटली ऑन the spot मागवली आणि ती तिथल्या तिथे वाजवून दाखवली. तर हे असेच.
म्हणजे ऑन the spot पण करू शकतेस तू म्हणजे काय. खरंच खरंच म्हणजे तू खरंच ग्रेट आहे. आणि मला वाटतं ह्या मुलाखतीची सांगता आपण तुझ्या आवाज आणि एखाद्या वाद्याने केली तर खूप छान वाटेल, कारण का ही दिवाळी खूप संगीतमय झालेली आहे आमची तरी. सो मला वाटतं प्रे- ह्या इंटरव्ह्यूची सांगता आपण तुझ्या आवाज आणि एखाद्या वाद्याने करूया.
ओके. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद होणार घरोघरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद होणार घरोघरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी.
क्या बात आहे खरं तर. आणि योगिता, खूप thank you so much की तू आम्हाला वेळ दिलास आणि आमची इंटरव्ह्यू खूप छान गेला. आणि ही खरं तर हा जो इंटरव्ह्यू आहे तो मी तुझा पहिल्यांदाच करते, कारण का योगिताचं फक्त मी नाव ऐकून होती, तिचे वाद्य अनेक वाजवताना मी पाहिले होते व्हिडिओज, पण आज स्वतः मी अनुभवले, खूप छान वाटलं. तुला कसं वाटलं?
सर्वप्रथम तर सर्वांना दिवाळीच्या अनंत अनंत शुभेच्छा, कारण लक्ष लक्ष पण कमी पडतात.
येस
तर अनंत शुभेच्छा आणि सगळ्यांची दिवाळी खूप सुखासमाधानाची, समृद्धीची, आरोग्यदायी, सुखकारी जावो याआधी शुभेच्छा देते. आणि मला खरंच खूप छान वाटलं भेटून आणि असंच भेट होत राहो, नित्य निरंतर होत राहो हीच लक्ष्मीचरणी कुबेराचरणी प्रार्थना, कारण कुबेरी समृद्धीची देवता आहे जे कधीच काहीच लयाला जात नाही, त्यामुळे या भेटी अखंड होत राहतात.
येस, भेटत. येस, नक्की नक्की. Thank you so much. आणि इंटरव्ह्यू कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.